Hi friends, welcome back to my channel. आज होता प्रशुचा first day of school, तेही न्यू स्कूलमध्ये. प्रशुचा टिफिन रेडी झाला आणि हा तिचा आहे युनिफॉर्म, जो तिला स्कूलमधूनच मिळाला आहे. हे बघा, प्रिशू आंघोळ करून युनिफॉर्म घालून रेडी झाली. त्यानंतर तिची हेअरस्टाईल केली आणि तिला बेल्ट लावला. बेल्टही स्कूलकडूनच मिळाला आहे प्रिशूला. हे बघा, इथे प्रिशू लपली होती कारण की तिचे पप्पा आले होते. त्यानंतर आम्ही रेडी होऊन खाली आलो स्कूलला जाण्यासाठी. हे बघा कशी पळती प्रिशू इकडून तिकडे. तिथं खूप एक्सायटेड झाली होती. काय माहीत आता काय करते स्कूलमध्ये. नंतर ती बसली गाडीवर, मला म्हणत होती चल ना मम्मा. त्यानंतर आम्ही निघलो. स्कूलला निघाल्यानंतर मात्र प्रिशू चांगलीच टेन्शनमध्ये आली. पूर्ण रस्त्याने प्रिशू टेन्शनमध्येच बसली होती. खूप दिवसानंतर स्कूलला चालली आहे. आता ती LKGला आहे. प्ले ग्रुपला आणि नर्सरीला ती तिथे शेजारीच घराजवळ छोटंसं स्कूल आहे तिथं होती. आता पहिल्यांदाच इतक्या मोठ्या स्कूलमध्ये चालली आहे. त्याच्यामध्ये तिला तिच्यासोबत आम्हालाही भरपूर टेन्शन आले की काय करते, घाबरते की काय. बघू आता काय होतं आहे. हे बघा किती गर्दी झाली आहे. स्कूलचा टायमिंग आहे, त्यामध्ये सगळीकडं गर्दी गर्दीच होती. आज स्कूलचा फर्स्ट डे होता म्हणून सगळे पॅरेंट्स त्यांच्या मुलींना सोडवायला स्कूलला आले होते. सगळेच खूप एक्सायटेड होते. त्यातच इतकी सगळी गर्दी होती आणि त्यात प्रिशू बघा किती टेन्शनमध्ये उभी आहे. आता काय होतं आहे काय होतं आहे. तिची तर इच्छाच नव्हती. मला म्हणत होती मम्मा नाही जात आज स्कूलला. फायनली गेली प्रिशू स्कूलमध्ये. बघा कशी जाते. त्यानंतर सगळ्या छोट्या मुलींना असं उभं केलं होतं. आम्ही बाहेरून बघत होतो प्रिशू कुठं दिसते का दिसते का, पण काय प्रिशू नाही दिसली. सगळे सेमच दिसत होते. त्यानंतर फायनली मग आम्ही थांबलो तिथेच. म्हटलं घरी जाण्यात आता काय अर्थ नाही, त्यापेक्षा इथेच थांबू. 2च तास स्कूल होतं आणि त्यात घरी करमलंही नसतं, म्हणून आम्ही इथेच थांबलो. बाय फ्रेंड्स, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.